आमचे नऊ बांधव सकाळी दहा वाजल्यापासून हातला देवीच्या तळ्यामध्ये अ, जलसमाधी आंदोलन करत आहेत. दोघांना त्यामध्ये पवायला येत नाही. उद्या जर काही कमी जास्त झालं तर अ, त्याला जिम्मेदार कोण? म्हणून आम्ही कलेक्टर साहेबांना फोन केल्यानंतर त्यांनी सांगितलं, मी एस साहेबांना आणि कलेक्टर साहेबांना बोल आपलं तहसीलदार साहेबांना बोललोय, ते तिथे येतील. त्यांना मी दोन वेळेस फोन केला एस डी साहेबांना, तर त्यांना तिथे यायला सवड नाही. सवड नाही म्हणलं आम्ही इथं आलो असता आम्हाला आर्याची भाषा बोलली जाते त्यांच्या अधिकाऱ्यांना, आमच्या शूटिंग केल्या जातं त्या. आमची पहिली मागणी आहे की ज्या महिलेनं आमची शूटिंग केली त्या महिलेला पहिले निलंबित केलं पाहिजे. आणि
एक मराठा.
आम्ही जे आमचे सात नऊ बांधव अ, जलसमाधी घ्यायला बसले तर ते समाधी आमचे जरांगेदादाच्या ज्या मागण्या आहेत त्या सरसंकट आरक्षण आणि आमच्यावरचे गुन्हे मागे, जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत आता आम्ही आक्रमकपणा असाच घेणार आहोत आणि आमच्या बांधवांना ह्यांनी त्या मागण्या पूर्ण करून त्यांना पाण्याची.